शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती माहिती टू पॉईंट झिरो या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्यात वीस आणि एकवीस जूनला वातावरण कसं राहील आणि कोणत्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर उद्या वीस जून कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उद्या आपल्या सांगली, रत्नागिरीचा काही भाग, सोलापूर, लातूर, बीड, अहमदनगर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिकचा काही भाग, नंदपूर, जळगाव, अकोला, अमरावतीचा काही भाग, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम, लातूरचा काही भाग, नांदेडचा काही भाग, माजलगाव, पाटोदा, केज, करमाळा, इंदापूर, बारामती, वडूज या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर एकवीस जूनचा अंदाज पाहिला तर एकवीस जूनला देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळत आहे. इकडे सोलापूर, पंढरपूरचा काही भाग, लातूरचा काही भाग, केज, बीड, माजलगाव, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिमचा काही भाग, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर विदर्भात पावसाचा जोर आपल्या वाढताना पाहायला मिळत आहे. खास करून गोंदियाचा काही भाग आणि चंद्रपूरचा काही भाग, नागपूरचा काही भाग, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या ठिकाणी जोरदार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या शेती आणि माहिती टू पॉईंट झिरो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.